नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आज आम्ही निघालो होतो एकवीस दिवसांचा गणपती पाहण्यासाठी. हे पहा, तुमचा आमचा अभिमान म्हणजेच वारकंचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. जय जिजाऊ, जय शिवराय. हा रस्ता थेट जातो आपल्या पेरनेमच्या राजाकडे. सगळीकडे भक्तांची गर्दी व जयघोषांचा गजर आणि वातावरणात एकच आवाज, गणपती बाप्पा मोरया. फायनली आपण पोहोचलेलो आहोत पेरनेम राजाच्या दरबारात. गोव्याच्या पेडणे तालुक्यातील कासुले तलावामध्ये दरवर्षी पेडणे राजाची भव्य स्थापना केली जाते. या अनोख्या परंपरेत गणेश मूर्ती पाण्यावर विराजमान होते. संपूर्ण तलाव दिव्यांनी उजळून निघतो. ढोल ताशांचा गजर, भक्तांची गर्दी आणि निसर्गरम्य वातावरणामुळे हा सोहळा अद्वितीय ठरतो. पेडणेचा राजा आज गोव्याच्या प्रमुख आकर्षणापैकी एक ठरलेला आहे. पेडणेमच्या राजाच्या चरणी आपली भक्ती अर्पण करूया. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.